नमस्कार मंडळी, श्रावण आहे तर झटपट होणारं असं काहीतरी पाहिजे आपल्याला टिफिनसाठी किंवा जेवण्यासाठी. तर इथे मी एकदम झटपट होणारी अशी खिचडी बनवलेली आहे तांदळाची. तर तुम्ही पहा पूर्ण व्हिडिओ. सकाळची खूप घाई असते, त्यामध्ये नेहमी नेहमी भाजी खाऊन कंटाळा येतो, कारण श्रावण चालू आहे तर नेहमी नेहमी भाजी काय खाणार, म्हणून आज एक म्हटलं नवीन काहीतरी बनवायचं. तर इथे मी गरम गरम खिचडी टिफिन भरले. तर आता पुढे पहा तुम्ही व्हिडिओ कशी कशी बनवले मी व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील श्वेता किचनमध्ये तर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर आणि लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर चला आपण इथे मी 3 पळ्यात तेल घेतलेलं आहे. 3 माणसांची मला खिचडी बनवायची आहे, 3 ते 4 माणसांची. तर इथे मी जिरं टाकून घेतलेलं आहे 2 चमचे, 2 ते 1.5 चमचा टाकायचं जिरं. आणि इथे थोडीशी मी काळी मिरी टाकून घेणार आहे. काळी मिरी, तेजपत्ता असं टाकून घेतलेलं आहे फोडणीवर. आता आपण इथे कांदा टाकून घेऊया बारीक चिरलेला. तर कांदा आपला मस्त थोडासा गोल्डन कलरमध्ये हे झाला, शिजला की आपण त्याला त्याच्यामध्ये सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मंडळी आता इथे मी गाजर घेतलेला आहे, वांगी घेतलेली आहेत, बटाटा घेतलेला आहे एक आणि मटार घेतलेली आहे. ही पण मला तेलावर मी फिरवून घेत आहे थोडीशी. वांगी खिचडीमध्ये टाकल्यावर खूप छान चव येते, त्याच्यामुळे मी वांगी पण टाकलेली आहेत खिचडीमध्ये. तर इथे आता परतून घेऊया हे सर्व. आणि हळद अर्धा चमचा, घरचा मिक्स मसाला तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा तुम्ही अशीच गरम मसाला टाकून पण करू शकता. इथे मी मिक्स मसाला टाकलेला आहे, मला मसाल्याची खिचडी बनवायची होती म्हणून. तर इथे मी मसाला टाकून घेतलेला आहे. आता आपण थोडासा गरम मसाला 1 चमचा एवढा, एक अर्धा चमचा टाकून घेऊया. हा पण मसाला मी घरी बनवलेला आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही. तर मसाल्याची समजा रेसिपीचा व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर हे सर्व मस्त झणझणीत झालेलं आहे. तर इथे मस्त खमंग परतून घेऊया आपण.
छान असं. आणि आता तांदूळ धुवून ठेवलेले मी, ते तांदूळ आपण टाकून घेऊया याच्यामध्ये आणि कोमट पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर त्याआधी मी इथे मीठ टाकून घेते चवीनुसार. मस्त मटार पण आपली, वटाणा नाही आहे मटार आहे. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलेले ते पण टाकून घेत आहे याच्यामध्ये. तर छान अशी खिचडी होते मंडळी. रोजच्या दगदगीत सकाळी भाजी काय करायची, रोज रोज भाजी खाऊन पण कंटाळा येतो, कारण शाकाहारी असते पूर्ण महिना, तर कंटाळा येतो. म्हणून मी इथे खिचडी आज बनवली. तर इथे कोमट झालेलं पाणी टाकून घेत आहे मी. पाणी मी अंदाजे घेतलेलं आहे, पण तुम्ही समजा एक वाटी तांदूळ घेत असतील तर 3 पेले तांदूळ पाणी टाकायचं. त्याच वाटीने 3 ते 4 वाटी तुमचा तांदूळ असेल त्याच्यावर आहे मेन. तर इथे मी अंदाजे पाणी घेतलेलं आहे, कारण सवय आहे मला. आता इथे 3 मोठे टोमॅटो मी बारीक कापून टाकलेले आहे खिचडीमध्ये, त्याने अजून चव वाढेल खिचडीची. तर आता इथे आपण तूप टाकून घेऊया आणि शिजायला ठेवूया. खिचडीमध्ये तूप टाकलं, साजूक तूप आहे हे. तर मी 1 ते 1.5 चमचा इथे तूप टाकून घेतलेलं आहे, त्याने अजून चव वाढते. तर तुम्ही मंडळी बघा, तूप असलं तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आपण गाजर टाकलेलंच आहे, त्याने चव वाढतेच खिचडीची. थोडासा गोडवा, थोडंसं तिखट, थोडंसं आंबट अशी आपली खिचडी तयार आहे. तर आता तयार म्हणजे आता अजून आपल्याला इथे थोडीशी मुरवायची आहे ती गॅसवर मंद आचेवर. तर इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकून त्याच्यावर झाकण ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. मंडळी, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा नक्की. तर इथे बघा मस्त अशी खिचडी आपली तयार आहे गरमागरम. पण आपला हे टिफिनसाठी आहे खिचडी. मस्त कलर आलेला आहे खिचडीला, छान अशी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका मंडळी. आणि कमेंट नक्की करा कशी वाटली आजची खिचडी माझी. धन्यवाद पुन्हा एकदा.